माध्यमांच्या वरती सन्माननीय माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब आणि मी आम्ही सन्माननीय शरद पवारजी यांची भेट घेतल्याची अशी गेल्या आठवड्यात भेट घेतल्याची अशी चर्चा बातमी चालवली जाते. सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब किंवा मी आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करतोय आणि आता या युतीचे उमेदवार म्हणून सन्माननीय बारणे साहेब यांनी पाच वर्षामध्ये खासदार म्हणून केलेलं काम हे सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवणं या दृष्टिकोनातून आम्ही कामाला लागलेलो आहोत. या गेल्या महिनाभरात आमची कुठेही सन्माननीय शरद पवार यांची भेट झालेली नाही. केवळ या निवडणुकीच्या निमित्तानं या पनवेल किंवा उरण तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचं जवळपास अस्तित्व नाहीच आणि त्यामुळे कुठेतरी या संदर्भातल्या कंड्या पिकवायच्या आणि त्या माध्यमातून हे राष्ट्रवादीला मदत करतील अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करायचं अशी काही लोकांची अटकळ आहे आणि त्या पद्धतीनं त्यांनी हे सगळे योजना केल्यात. पण या पनवेल आणि उरण तालुक्यातली सर्वसामान्य जनता नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवते आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली हा देशाचा विकास होऊ शकतो, आमच्या जिल्ह्याचा, आमच्या पनवेलचा विकास होऊ शकतो याची पूर्णपणानं खात्री या जनतेला आहे. आणि त्यामुळे आता एकोणतीस तारखेला होणाऱ्या मतदानाच्या माध्यमातून जे मताधिक्य सन्माननीय बारणे साहेबांना मिळेल तेच या ठिकाणी आमचं काम आणि आम्ही या ठिकाणी धनुष्यबाणाचे उमेदवार, या युतीचे उमेदवार म्हणून बारणे साहेबांच्या पाठीशी उभं केलेलं पाठबळ हे या मतदानाच्या आकड्यांच्या रूपातून निश्चितपणाने दिसेल.